नमस्कार मित्रांनो, एकाच गुरुचे दोन चेले, परंतु एक अलिशान जिंदगी जगत आहे. bangla, कार, paisa सगळं काही आहे, परंतु दुसरा एक आहे ज्याच्याकडे आज खाण्यासाठी सुद्धा paisa नाही. एक वेळचं जेवण मिळेल की नाही हाही प्रश्न आहे आणि नेहमी पैशांसाठी तंगी भोगत असणारा आहे. मित्रांनो, माझ्या बोलण्यावरनं तुम्हाला समजून गेलं असेल की मी असे कोणते दोन मित्र आहेत ज्यांच्याविषयी बोलत आहे. सध्या त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे आणि ते दोन लोक आणि दोन मित्र आहेत Sachin Tendulkar आणि vinod Kambli. झालं काय, vinod Kambli आणि Sachin Tendulkar यांची योगायोग भेट होते एका कार्यक्रमामध्ये आणि हा कार्यक्रम असतो रमाकांत आचार्य यांच्या प्रतिकृती प्रतिमेच्या महासोहळ्याचा आणि त्याच्यामध्ये अनेक सेलिब्रिटीज आणि राजकारणी लोक सुद्धा सहभागी झाले होते. आणि अचानक ज्या वेळेस vinod Kambli यांना Sachin Tendulkar बघतात तर धावत धावत त्यांच्याकडे जातात आणि vinod Kambli अक्षरशः सचिन तेंडुलकरचे दोघं हात पकडतो आणि बसण्यासाठी त्यांना सांगत असतो आणि आग्रह करतो. परंतु सचिन तेंडुलकरला असं वाटतं की कार्यक्रम डिले होऊन जाईल, कार्यक्रमाला वेळ लागेल, म्हणून Sachin Tendulkar जे राजकारणी लोक होते त्यांच्यामध्ये बसून जातात आणि त्यानंतर सोशल मीडियावर लोकांच्या कमेंट सुरू होतात आणि लोक सचिन तेंडुलकरला जबरदस्त ट्रोल करतात आणि लोक म्हणायला लागतात की विनोद कांबळेचे चांगले दिवस नसल्यामुळे Sachin Tendulkar त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आता ह्या लोकांच्या म्हणण्यामध्ये किती खरापणा आहे तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Pravin Kumawat तुमच्यासाठी असे इंटरेस्टिंग आणि facts वाले व्हिडिओज घेऊन येत असतो, म्हणून तुम्हाला या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे की Sachin Tendulkar आणि vinod Kambli यांच्या दोघांमध्ये नेमकी कशी मैत्री आहे, म्हणजे ते एकमेकांना चांगले मानतात की वाईट, याच्याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेस Sachin Tendulkar हे 10 वर्षाचे होते आणि vinod Kambli 11 वर्षाचे होते. vinod Kambli आणि Sachin Tendulkar हे दोघंही चांगले मित्र होते, कारण की दोघंही इंडियन इंटरनॅशनल cricket मध्ये खेळले होते आणि ते चांगले मित्र होते. याच्यातून Sachin Tendulkar यांच्याकडे थोडा चांगला paisa होता, म्हणजे श्रीमंत होते, परंतु vinod Kambli यांची परिस्थिती थोडी हालाकीची होती. Sachin Tendulkar आणि vinod Kambli दोघंही टॅलेंटेड बॅट्समन होते. म्हणजे Sachin Tendulkar हा उजव्या हाताचा फलंदाज होता तर vinod Kambli हा डाव्या हाताचा फलंदाज होता. दोघंही हे विद्यार्थी शारदाश्रमचे होते आणि त्यांनी इंटर स्कूल cricket कॉम्पिटिशनमध्ये जबरदस्त कामगिरी केल्यामुळे त्यांना मुंबईकडनं खेळण्यासाठी बोलवण्यात आलं आणि मुंबईसाठी सुद्धा जबरदस्त परफॉर्मन्स या दोघांनी केलं. त्यांच्या या जबरदस्त परफॉर्मन्समुळे त्यांना भारतीय संघामध्ये जागा मिळाली. मित्रांनो, हे सगळं काही सुरळीत चालत असताना vinod Kambli यांच्या लाईफमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येतो. एकीकडे Sachin Tendulkar आपल्या career बद्दल एकदम सिरियस होते, परंतु दुसरीकडे vinod Kambli यांना त्यांच्या career ची अजिबात पडलेली नव्हती. Sachin Tendulkar जेवढी मेहनत घ्यायचे तेवढे vinod Kambli घ्यायचे नाही. मॅच संपल्यानंतर Sachin Tendulkar अक्षरशः पूर्णपणे अनालिसिस करायचे की या मॅच मध्ये कसं जिंकलो आणि कसं हारलो, परंतु विनोद कांबळेला त्याचं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नसायचं. जर समजा एखाद्या मॅच मध्ये झिरोवर आउट झाला तर त्याला कुठल्याही गोष्टीची पडलेली नसायची. मॅच संपल्यानंतर मित्रांसोबत मौज मस्ती आणि पार्टी करण्यासाठी vinod Kambli जात असत आणि याचाच परिणाम होणार होता त्याच्या लाईफवर आणि त्याच्या career वर. आणि त्याचं career बर्बाद होण्यामागचं हेच मोठं रिझन लोकांकडनं सांगितलं जातं. परंतु मीनवाईल म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये सचिन तेंडुलकरवर vinod Kambli यांनी जबरदस्त आरोप केले होते. त्यांचं म्हणणं होतं की सचिन तेंडुलकरमुळे माझं career बर्बाद झालेलं आहे, कारण की vinod Kambli यांना इंडियन टीम मध्ये सचिन तेंडुलकरला जागा मिळाली पण त्याला जागा मिळाली नव्हती, म्हणून त्याने बहुतेकदा सचिन तेंडुलकरला ट्रोल केलं होतं. परंतु त्याच्यानंतर त्यांच्या दोघांची मैत्री चांगली घट्ट झाली आणि सोशल मीडियावर येऊन vinod Kambli यांनी सचिन तेंडुलकरला माफी मागितली आणि त्याने सांगितलं की माझ्याकडनं चुकून बोललं गेलं आणि Sachin Tendulkar माझा चांगला मित्र आहे असंही तो म्हटला होता. आणि त्यानंतर त्यांची पुन्हा एकदा मैत्री घट्ट झाली. परंतु vinod Kambli त्याच्या career मध्ये सिरियस नसल्यामुळे त्याला इंडियन टीममध्ये जागा मिळालीच नाही, म्हणून तो आजही 30,000 पेन्शन मिळते आहे BCCI कडनं, त्याच्यावर तो जगतो आहे आणि त्याच्या फॅमिलीला पण जगवतो आहे. दुसरीकडे 1150 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असलेला Sachin Tendulkar एकदम हेल्दी आणि वेल्दी जीवन जगत आहे. पण दुसरीकडे vinod Kambli ज्याला आता बोलणं सुद्धा सुधरत नाही, का? कारण की त्याचे फॅमिलीज प्रॉब्लेम सुद्धा मध्ये आले होते आणि त्याच्या वाईफने त्यांच्यावर अक्षरशः एक गुन्हा दाखल केला होता की vinod Kambli यांनी तिला खूप मारहाण केलेला आहे आणि मुंबईच्या हायकोर्टमध्ये त्याच्या विरुद्ध फाईल पिटिशन केली गेली होती. vinod Kambli यांनी 104 वन डे मॅचेस खेळल्या आहेत इंडियाकडनं आणि 17 कसोटी सामने खेळलेले आहेत आणि त्यांचे एकूण रन 3561 एवढे आहेत. त्यात त्यांनी टेस्ट मॅचेसमध्ये 4 शतकं आणि वन डे मॅचेसमध्ये 2 शतकं लावले आहेत. अशा पद्धतीने Sachin Tendulkar हा cricket चा भगवान बनत गेला आणि vinod Kambli यांचं career खतम होत गेलं. कधीही लाईफमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही उतरला आहात, तो business असेल किंवा कोणताही खेळ असेल किंवा कोणतंही career तुम्ही घडवत असाल, जर तुम्ही त्याच्यामध्ये सिरियस नसाल तर तुमच्या लाईफमध्ये अधोगती आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सध्या कळालेल्या बातमीनुसार Sachin Tendulkar हे विनोद कांबळेंचा सगळा खर्च उचलत आहेत. vinod Kambli यांना लागणाऱ्या औषधी गोळ्या, ह्या Sachin Tendulkar कडनं पुरवल्या जात आहेत. मग सोशल मीडियावर जे Sachin तेंडुलकरला ट्रोल केलं जात आहे त्याच्यामध्ये अजिबात सत्यता नाहीये, कारण की मध्यंतरी त्यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद झाले होते, परंतु आता ते चांगले मित्र आहेत, म्हणून कोणीही त्यांना वाईट म्हणू नये असं मला वाटतं. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.